Gautam Buddha Nagar जिल्ह्यातील छिज्जारसी कॉलनी परिसरात दिवाळीच्या दिवशी घडलेल्या अशा घटनेनं परिसर हादरला आहे. फटाके फोडण्याच्या आनंदात एका 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शिवा नावाचा हा तरुण दिवाळीच्या दिवशी स्टीलच्या ग्लासखाली सुतळी बॉम्ब ठेवून फोडत होता. मात्र क्षणात मोठा स्फोट झाला आणि स्टीलच्या ग्लासचे जोरदार तुकडे उडाले. हे तुकडे शिवाच्या शरीराच्या विविध भागात घुसल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ नोएडामधील फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण गंभीर जखमांमुळे त्याचा मंगळवारी मृत्यू झाला. शिवा आपल्या आई वडील आणि बहिणींसोबत छिज्जारसी कॉलनीतील बिलाल मशिदीजवळ राहत होता. त्याचे वडील विनोद मूळचे पिलीभीत जिल्ह्यातील कंजा गावचे असून दोघंही खाजगी नोकरी करतात. पदवीचं शिक्षण घेत असलेला शिवा वयाच्या फक्त 20व्या वर्षी जग सोडून गेला. आनंदाचा सण असलेली दिवाळी या कुटुंबासाठी आयुष्यभराचं दुःख ठरली आहे.